नमस्कार, दिशा सर्वेक्षण कंपनीमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही कळंब नगर परिषदेचा मतदाराचा कौल घेतलेला आहे, त्यानुसार आम्ही पुढील एक्झिट पोल सादर करत आहोत. कळंब नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आम्ही कळंब शहरातील दहा प्रभागामध्ये सखोल जनमत सर्वेक्षण केले आहे. या सर्वेक्षणासाठी एकूण जवळपास एक हजार प्रतिसाद गोळा करण्यात आले आहेत, ज्यामध्ये विविध प्रभागातील मतदारासोबत व्यापारी, मजूर, लघुउद्योजक अशा अनेकाचा सहभाग नोंदवला गेला. हे सर्वेक्षण सलग पाच दिवस सकाळी आठपासून रात्री सातपर्यंत माझ्या टीमने केलेले आहे. प्रत्येक प्रभागातील नगरसेवक पदाच्या पसंतीसोबत नगराध्यक्ष पदाच्या पसंतीचे प्रमाण टक्केवारी आणि मतदाराचा मूड नोंदवण्यात आला आहे. मतदारांच्या प्रक्रियेचा वेध घेताना स्थानिक प्रश्न, रस्ते, पाणी, स्वच्छता, नागरी सुविधा यांच्यासह अनेक मुद्द्यावर आम्ही चर्चा केली. सर्व प्रभागामध्ये महिला मतदाराचा उत्साही सहभाग दिसून आला असून या मतदारांचा कल निर्णायक ठरू शकतो अशी नोंद झाली केली आहे. व्यापारी व लघुउद्योजक व्यवसाय वर्गात स्थिर प्रशासन, विकासाभिमुख नेतृत्व आणि सुस सुस सुरक्षित व्यवसाय वातावरणाला प्राधान्य देण्यात आले आहे. मजूर व गरीब घटकामध्ये मूलभूत सुविधा आणि तातडीच्या प्रश्नावर काम करणाऱ्या नेतृत्वाबाबत अपेक्षा असल्याचे आढळले. संपूर्ण सर्वेक्षणात काही प्रभागामध्ये स्पष्ट लाट दिसते, तर काही प्रभागामध्ये काट्याची टक्कर नोंदवली गेली आहे. या सर्वेक्षणातील आकडेवारीत तीन ते पाच टक्क्याचा मायनस प्लस फरक संभवतो. सर्वच डेटा प्रत्यक्ष संभाषणे, भावनिक, स्थानिक परिस्थिती आणि मतदाराच्या अनुभवावर आधारित आहे. त्यामुळे हा अहवाल कळंब नगर परिषदेच्या राजकीय वातावरणाचे अत्यंत वास्तव आणि जमिनीवरील चित्र स्पष्टपणे दर्शवतो. हा सारांश पुढील रणनीती आणि निर्णय प्रक्रियेसाठी महत्त्वाचा ठरेल. आम्ही हा सर्वे केवळ कळंब शहरातील जनतेचा कौल काय आहे याच्यासाठी केलेला आहे. मी प्रत्येक वार्डातील महिला जागा असेल, पुरुष जागा असेल, याबाबत मी व्यवस्थित टक्केवारीसहित देणार आहे आणि त्यामध्ये मायनस पाच, मायनस तीन असा रिझल्ट येऊ शकतो. हा काय मग कौल म्हणजे निकाल नाही, निकालाचे आकडे वेगळे असू शकतात, पण आम्ही मतदारांशी जाऊन चर्चा केली, त्याद्वारे हा आपल्यासमोर ठेवत आहे. आता आपण प्रभाग क्रमांक एकपासून सुरुवात करूया. प्रभाग क्रमांक एकमध्ये पुरुष गटातून उमेदवार होते शीतल रामचंद्र चोंदे, विश्वजित नरसिंग जाधव, विक्रम चोंदे, संघर्षण कोकील, नितीन वाडे आणि महिला गटातून होत्या योजना अनंत वाघमारे, सुरेखाबाई बळीराम चोंदे, उषा श्रीराम तनपुरे.
आमच्या सर्वेक्षणानुसार या प्रभागामध्ये नगराध्यक्षपदासाठी सुनंदा शिवाजी कापसे यांना सदुसष्ट टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे आणि दोन नंबरला आहेत रश्मी संजय मुंदडा यांना वीस टक्के मतदारांनी पसंती दिलेली आहे. मीनाक्षी श्रीधर भवर यांना नऊ टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे. आता पुरुष गटातून बोलूया. पुरुष गटातून नगरसेवक शीतल रामचंद्र चोंदे आणि विश्वजित नरसिंग जाधव यांच्यामध्ये जोरदार टक्कर आहे. जास्त काही फरक राहणार नाही. पन्नास मताच्या फरकानं दोघांपैकी कोणीही विजयी होऊ शकतं. आणि महिला गटातून आमच्या सर्वेक्षणानुसार योजना अनंत वाघमारे आणि सुरेखाबाई बळीराम चोंदे या दोघीमध्ये टक्कर आहे. यामध्ये आमचा सर्वेक्षण असं सांगतंय की योजना अनंत वाघमारे या विजयी होतील आणि त्या सहज होतील असं काही नाही. आता पुरुष गटातून नितीन वाडे कोणाची मते खातात, संघर्षण कोकिळ कोणाची मते खातात यावर शीतल चोंदे आणि विश्वजित जाधव यांचं भवितव्य अवलंबून आहे. ह्या दोघांमध्ये इथं बिग फाईट दिसत आहे. आता घेऊया प्रभाग क्रमांक दोन मधून नगरसेवक उमेदवार. पुरुष गटातून खाटीक जमील आहेत, तांबोळे आरेफ आहेत, कुरेशी इलियास आहेत. महिला गटातून आहेत आशाबाई पौळ, नामदेव पौळ आहेत, ज्योती दीपक हारकर आहेत आणि सुनीता दिगंबर पवरे आहेत. यामध्ये पुरुष गटातून खाटीक जमील आणि तांबोळी आरेफ यांच्यामध्ये जोरदार टक्कर आहे. आमच्या सर्वेक्षणानुसार खाटीक जमील हे विजयी होतील असा आमचा अंदाज आहे. आणि महिला नगरसेवक गटातून आशाताई नामदेव पौळ आणि ज्योती दीपक हारकर या दोघीमध्ये जोरदार टक्कर आहे. तरीसुद्धा आशाबाई नामदेव पौळ या सहज विजयी होतील असं आमचं सर्वेक्षण सांगतंय. आता नगराध्यक्षाबद्दल बोलूया थोडं. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ सुनंदा शिवाजी कापसे यांना या भागात चांगला प्रतिसाद मिळत आहे. या भागात यांना अठ्ठावन्न टक्के मतदारांनी कौल दिलेला आहे. त्या खालोखाल आहेत रश्मी संजय मुंदडा येथे सु यांना सुद्धा इथं बत्तीस टक्के कौल दिलेला आहे. आमच्या सर्वेक्षणाच्या मते आणि लोकांनी दिलेल्या कौलाच्या आधारावर सुनंदा शिवाजी कापसे यांना या प्रभागात भरपूर लीड मिळत आहे. प्रभाग क्रमांक तीन. आता प्रभाग क्रमांक तीनमध्ये पुरुष गटातून इथे उमेदवार आहेत रोहन राजेश पारख, संदीप भालचंद्र बिदाता, शिरीष शिवाजीराव कतले, सुमित महादेव बोरगे, अण्णासाहेब सूर्यकांत वाघमोडे. आता पुरुष गटातून बोलायचं झालं तर रोहन पारख यांना चांगली पसंती दिसत आहे. संदीप भालचंद्र बिदाता यांना बावीस टक्के पसंती आहे. शिरीष शिवाजीराव कतले यांनासुद्धा अठरा टक्के पसंती आहे. तसं सरासरी विचार केला गेला तर इथं रोहन पारख सहज विजयी होतील असा आमचा कयास आहे, असा मतदाराचा कौल आहे. आता महिला गटातून बघूया. इथं उमेदवार आहेत इंदुमती हौसलमन, सुनंदा सुनील गायकवाड आणि सुनंदा गजेंद्र भोसले या तीन महिला आहेत महिला गटातून. यामध्ये इंदुमती हौसलमन आणि सुनंदा गायकवाड यांच्यामध्ये जोरदार टक्कर आहे. जास्त काही फरक राहणार नाही, तरीसुद्धा आमच्या मते इंदुमती हौसलमन थोड्या का फरकानं होईना पण विजयी होतील असा आमचा सर्वेक्षण सांगतो. आता महिला नगराध्यक्ष उमेदवारामध्ये बोलू, नगराध्यक्षबद्दल बोलू. प्रभाग क्रमांक तीनमधून इथं सुनंदा शिवाजी कापसे यांना पन्नास टक्के लोकांनी सपोर्ट केलेला आहे. इथं रश्मी संजय मुंदडा यांनासुद्धा लीड आहे, पस्तीस टक्के लोकांनी सपोर्ट केलेला आहे. मीनाक्षी श्रीधर भवर या अकरा टक्के मतदारांनी कौल दिलेला आहे. आमच्या मते सुनंदा शिवाजी कापसे यांना या प्रभागामध्ये सुद्धा लीड आहे असं आमचं सर्वेक्षणाचा कौल आहे. प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक चारमधलं घेऊया. प्रभाग चार क्रमांक चारमध्ये पुरुष उमेदवार आहेत विनोद विठ्ठल समुद्रे, विनोदराव विठ्ठलराव समुद्रे, अभिजित बंडू हौसलमन, लखन बळीराम गायकवाड आणि विकास अप्पाराव कदम, विशाल भिकाजी दावारे. पुरुष गटातून उमेदवाराबद्दल बोलायचं झालं तर विनोद समुद्रे, अभिजित हौसलमन आणि लखन गायकवाड या तिघांमध्ये इतकी जोरदार पाय फाईट आहे की कोण निवडून ही शेवटपर्यंत सांगता नाही आलं. आमच्या मते <clears throat> विकास अप्पाराव कदम ही कोणाची मते खातात यावर इथं विजयाचं गणित अवलंबून आहे. तर महिला नगरसेवकामध्ये <clears throat> उमेदवार आहेत आशा सुधीर भवर, स्वाती दत्तात्रय कदम. इथं केवळ दोनच उमेदवार आहेत. तर आमच्या सर्वेक्षणाचा मतदाराचा कौल जाणून घेतला असता मी आशा सुधीर भवर ह्या जास्त मताने निवडून येतील असा आमचा कल सांगतोय. आता इथं नगराध्यक्ष पदासाठी थोडं बोलूया. नगराध्यक्ष उमेदवारामध्ये सौ सुनंदा शिवाजी कापसे, मीनाक्षी श्रीधर भवर, रश्मी संजय मुंदडा. सुनंदा शिवाजी कापसे आणि मीनाक्षी श्रीधर भवर यांना दोघींना सम समान मतं पडत आहेत या भागात. उगा थोडा एक दोन टक्क्याचा फरक आहे. सुनंदा कापसे दोन टक्के लीड करत आहेत. तीन नंबरला रश्मी संजय मुंदडा ह्या सुद्धा चोवीस टक्के मतं घेत आहेत. तर इथं थोडीफार लीड घेतलेली आहे कापसे यांनी, असा आमचा मतदाराचा कौल सांगतोय.
आता प्रभाग क्रमांक पाच घेऊया. पाचमध्ये पुरुष नगरसेवक गटातून इथं केवळ दोनच उमेदवार आहेत. एक आहेत सागर सुभाष मुंडे आणि दुसरे आहेत सुशील कुमार सुधाकर तीर्थकर. या दोघांची तुलना जर करायची म्हणलं तर आम्ही मतदाराचा कल जाणून घेतला असता सागर सुभाष मुंडे हे सहज विजयी होतील असं मतदाराचा कल आलेला आहे. दोन नंबरला सुशील कुमार तीर्थकर यांना केवळ एकोणचाळीस टक्के लोकांनी कौल दिलेला आहे. महिला गटातून आहेत इथं उमेदवार आहेत काजी सफुरा शकील, दीपमाला संतोष हुरगट या दोघीमध्ये जोरदार टक्कर आहे. तरीसुद्धा आमच्या सर्वेक्षणाच्या अंदाजानुसार काजी सफुरा शकील ह्या थोड्या फरकाने विजयी होतील असं आमचं सर्वेक्षण सांगत आहे. आता राहिला प्रश्न नगराध्यक्ष उमेदवार. या ठिकाणी <clears throat> Rashmi Sanjay Mundada ह्या टॉप आहेत, यांना सर्वात जास्त मतदारांनी इथं पसंती दिलेली आहे. दोन नंबरला आहेत मीनाक्षी श्रीधर बहर, यांनासुद्धा त्यांच्या खालोखाल पसंती आहे. आणि इथं सुनंदा शिवाजी कापसे तीन नंबरला गेलेले आहेत. रश्मी संजय मुंदडा यांना छत्तीस टक्के लोकांनी कौल दिलेला आहे. मीनाक्षी श्रीधर बहोर यांना तेहतीस टक्के लोकांनी कौल दिलेला आहे आणि सौ सुनंदा शिवाजी कापसे यांना सत्तावीस टक्के लोकांनी कौल दिलेला आहे. तर इथं रश्मी संजय मुंदडा लीड करत आहे. जास्त लीड नाही आहे बहोरपेक्षा, एक तीन टक्क्याचा फरक आहे. तरीसुद्धा इथं संजय मुंद रश्मी संजय मुंदडा ह्या लीड करत आहेत. प्रभाग क्रमांक सहामध्ये आता प्रभाग क्रमांक सहाबद्दल घेऊया थोडं. इथं पुरुष नगर नगरसेवक उमेदवार आहेत पांडुरंग गुणवंत कुंभार, हर्षद आंबुरे, सचिन तोडकर हे तीन उमेदवार आहेत. यामध्ये पांडुरंग कुंभार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची इथं परीक्षा आहे. आमच्या सर्वेक्षणाच्या कौलानुसार पांडुरंग कुंभार थोड्याफार पंचवीस ते पन्नास आसपासच्या मतांनी विजयी होतील आणि आंबुरे यांना इथं पराभव बघावा लागेल असं वाटतंय. महिला नगरसेवक उमेदवारामध्ये अर्चना प्रताप मोरे आणि सारिका रमेश वाघ आणि लताबाई श्रीमंत बारगुले असे तीन उमेदवार आहेत. यामध्ये अर्चना प्रताप मोरे यांना पन्नास टक्के लोकांनी पसंती दिली आहे, सारिका रमेश वाघ यांना सेहेचाळीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे आणि लताबाई श्रीमंत बारगुले यांना केवळ चार टक्के लोकांनी पसंती दिली आहे. आमच्या सर्वेक्षणानुसार अर्चना प्रताप मोरे थोड्या फरकाने विजय होतील असं आमचं सर्वेक्षण सांगतंय. महिला आता नगराध्यक्ष उमेदवार बोलूया. इथं नगराध्यक्ष उमेदवारामध्ये सौ सुनंदा शिवाजी कापसे यांनी भरपूर लीड घेतलेली आहे. त्यांना इथं बावन्न टक्के लोकांनी कौल दिलेला आहे. रश्मी संजय मुंदडा यांना पस्तीस टक्के लोकांनी कौल दिलेला आहे. मीनाक्षी श्रीधर भवर यांना केवळ नऊ टक्के लोकांनी कौल दिलेला आहे. तर या प्रभाग क्रमांक सहामध्ये सौ कापसे यांना चांगली लीड मिळत आहे असं आमचा संरक्षण सर्वेक्षण कौल आहे. आणि मित्रांनो, हा सर्वे केलेला अंदाज आहे, हा एक्झिट पोल आहे, हा निकाल नाही. निकाल वेगळे असू शकतात याची नोंद घ्यावी. आता बोलूया प्रभाग क्रमांक सात बद्दल. पुरुष गटातून उमेदवार आहेत चाऊस अमर बिन मोहम्मद, बासलिले चाऊस साजेद अमर, उदयचंद्र खंडागळे. तर या पुरुष गटातून चाऊस अमर बिन मोहम्मद हे विजयी होण्याची शक्यता आहे. जास्त फरक राहणार नाही, कारण का यांना चाळीस टक्के लोकांनी कौल दिलेला आहे. बासलेले चाऊस यांना पस्तीस टक्के लो लोकांनी कौल दिलेला आहे. आणि दुसरं म्हणजे उदयचंद्र प्रभाकर खंडागळे जे आहेत हे कोणाची मतं घेतात यावर या दोघांचं विजयाचं गणित अवलंबून आहे. तर आमच्या मते चाऊस अमरबिन थोड्याफार फरकाने विजयी होतील. आता महिला गटातून आहेत, इथं उमेदवार आहेत पूजा रोहित ढोकते धोकटे, स्वाती मंगेश आष्टेकर. तर आमच्या सर्वेक्षणानुसार पूजा रोहित धोकटे ह्या सहज विजयी होतील आणि स्वाती मंगेश आष्टेकर ह्या दोन नंबर राहतील. कारण पूजा धोकटे यांना साठ टक्के लोकांनी कौल दिला आहे आमच्या सर्वेक्षणामध्ये आणि स्वाती मंगेश आष्टेकर यांना चाळीस टक्के लोकांनी कौल दिला आहे. आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल बोलायचं झालं तर इथं सुनंदा शिवाजी कापसे यांना सदुसष्ट टक्के लोकांनी कौल दिलेला आहे. त्या खालोखाल आहेत रश्मी संजय मुंदडा वीस टक्के, मीनाक्षी श्रीधर भवर नऊ टक्के. तर इथं सुनंदा शिवाजी कापसे यांनी खूप पुढे आहेत, कारण का सर्वांची बेरीज केली तरी बी एकत्र येत नाही. त्याच्यामुळे ह्या प प्रभाग क्रमांक सातमध्ये त्यांना खूप लीड आहे आणि हीच लीड ह्यांना विजयासाठी कारणीभूत ठरेल असा आमचा कौल आहे. आता घेऊया प्रभाग क्रमांक आठबद्दल बोलूया. इथं पुरुष गटातून उमेदवार आहेत मिर्झा मोहसिन सलीम, कुरेशी मुस्ताक गफूर, शशिकांत अप्पाजी निरफळ, लक्ष्मण मोहनराव कापसे. आता इथं विजयाबद्दल बोलायचं झालं तर कुणीही आणलं, वरचा देव आणला तरी इथला निकाल तो सांगू शकत नाही. आम्ही सुद्धा सांगू शकत नाही, आम्हाला सुद्धा समजलं नाही निकाल, कारण का मी इथं दोन तीन फेजमध्ये केलं, सर्वेक्षण केलं. अगोदर मला समजलं नाही, दुसरा पार्ट केला तरी पण समजलं नाही. तरीसुद्धा एक आमच्या निकालाच्या अंदाजानुसार मिर्झा मोहसिन सलीम यांना चाळीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे आणि कुरेशी मुस्ताक गफूर यांना सुद्धा एकोणचाळीस टक्के लोकांनी सपोर्ट दिलेला आहे. आता ह्या दोघांमध्ये फाईट कोण मारतंय? शशिकांत आप्पाजी निरपळ कुणाची मतं खातात, मोहन लक्ष्मण मोहनराव कापसे कुणाची मतं खातात, ह्याच्यावर गणित अवलंबून आहे. त्याच्यामुळं पुरुष गटातून काही सांगता येत नाही आहे. हे दोघांपैकी कोणीही निवडून येवो, केवळ एक पंचवीस मताचा फरक राहील असा आमचा सर्वेक्षणाचा अंदाज आहे. आता महिला गटाबद्दल बोलूया. महिला नगरसेवक गटातून उमेदवार इथे तर वनमाला शंकर वाघमारे, रेखा संजय कसबे, राजेश्वरी विजय टोपे, प्रीती राहुल हौसलमन, सरला अजय सरवदे. तर इथं वनमाला शंकर वाघमारे यांना छत्तीस टक्के लोकांनी कौल दिला आहे आणि रेखा संजय कसबे यांना चोवीस टक्के लोकांनी कौल दिला आहे. तर राजेश्वरी विजय टोपे यांना बावीस टक्के लोकांनी कौल दिला आहे. आता याच्यामध्ये <clears throat> Preeti Rahul हौसलमन हे कुणाचं मतदान खातात याच्यावर डिपेंड आहे. तरी आमच्या सर्वेक्षणाच्या अंदाजानुसार वनमाला शंकर वाघमारे हे विजयी होतील असं आमचं सर्वेक्षण सांगतंय. आता नगराध्यक्षाबद्दल थोडं बोलूया. नगराध्यक्ष इथं सौ सुनंदा शिवाजी कापसे यांना साठ टक्के मतदारांनी कौल दिलेला आहे. रश्मी संजय मुंदडा यांना अठ्ठावीस टक्के मतांनी मतदारांनी कौल दिला आहे आणि मीनाक्षी श्रीधर भवर यांना आठ टक्के मतदारांनी कौल दिला आहे. आमच्या मते इथं सुनंदा शिवाजी कापसे ह्या लीड करत आहेत आणि इथं चांगली लीड आहे ह्यांना, कारण का जे मताचं गणित आहे हे सात नंबर प्रभाग, आठ नंबर प्रभाग, एक नंबर प्रभाग इथूनच मताचं यांचं लीड वाढलेलं आहे, असा एक आमचा सर्वेक्षणाचा कौल आहे. आता प्रभाग क्रमांक नऊ बद्दल बोलूया. इथं पुरुष गटातून नऊ उमेदवार आहेत. अतुल भगवानराव कवडे, गजानंद हरिश्चंद्र चोंदे, शंतनू शरद खंदारे. आता पुरुष गटातून विजयाबद्दल बोलायचं तर अतुल भगवानराव कवडे यांना पंचेचाळीस टक्के लोकांनी कौल दिला आहे. गजानन हरिश्चंद्र चोंदे यांना चाळीस टक्के लोकांनी कौल दिला आहे. शंतनू शरद खंदारे यांना पंधरा टक्के लोकांनी कौल दिला आहे. इथं सुद्धा कवडे आणि चोंदे यांच्यामध्ये जोरदार काट्याची टक्कर दिसत आहे. आता शंतनू खंदारे यांनी किती पर्सेंट मतदान घेतलं यावर या दोघांचं विजय गण विजयाचं गणित आहे. तर आमच्या सर्वेक्षणानुसार अतुल कवडे हे थोड्याफार फरकाने विजयी होतील असं आमचं सर्वेक्षण सांगतंय. आता महिला नगरसेवक यांच्याबद्दल बोलूया. इथं सासू विरुद्ध सून अशी लढाई आहे असं आम्ही ऐकलं, तर त्या वार्डामध्ये आम्ही सर्वेक्षणाला गेलो होतो. आता सासू भारी का सून भारी हे आपल्याला समजलंच की की आमच्या कौलानुसार तर सासूबाई भारी वाटतात. बागवान रुखसाना चांदसाब यांना बावन्न टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे आणि बागवान नाझमीन सलीम यांना चाळीस टक्के लोकांनी पसंती दिली. आमच्या सर्वेक्षणानुसार रुखसाना बागवान या सहज विजयी होतील, सहज. कारण का आम्ही लोकांशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस लोक म्हणले की ह्या भाभी प्रत्येकाच्या कामाला पडतात, सगळ्याच्या समाजासाठी काम करतात, त्याच्यामुळे भाभी ह्यावेळेस नगरसेवक व्हायलाच पाहिजेत असं लोकांचं म्हणणं आलं. त्याच्यामुळे आम्ही गॅरंटीनं सांगतो की इथं रुखसाना बागवान ह्या विजयी होणारच होणार. आता महिला नगराध्यक्ष उमेदवारामध्ये सांगतो तुम्हाला, इथं सुनंदा शिवाजी कापसे यांना अडुसष्ट टक्के लोकांनी कौल दिला आहे. दोन नंबरला रश्मी संजय मुंदडा आहे, त्यांना बावीस टक्के लोकांनी कौल दिला आहे. आणि इथं मीनाक्षी श्रीधर भवन यांना नाममात्र सहा टक्के लोकांनी पसंती केली आहे. इथं सुद्धा सौ सुनंदा कापसे या भरपूर लीड आहे. विजयासाठी हे लीड त्यांना जे वाढत गेलं सात आठ नऊमध्ये सुद्धा हे लीड आहे. जसं एक नंबर वार्डात होतं तसं इथं सुद्धा लीड आहे.
तर असा ह्या प्रभाग क्रमांक नऊचा जनतेचा कौल आहे, एक्झिट पोल आहे, हा निकाल नाही. बार बार सांगतोय, हा निकाल नाही. ते आता प्रभाग क्रमांक दहाबद्दल बोलूया. इथं पुरुष गटातून उमेदवार आहेत भूषण भारत करंजकर, मंदार कमलाकर मुळीक, रेवण सखाराम करंजकर, सुदीप कुमार बब्रुवान देवकर. तर पुरुष गटातून आमच्या जे लोकांचा आम्ही कल घेतला त्या कलानुसार तर भूषण करंजकर वन साईड निवडून यायलेत. त्यांना चौसष्ट टक्के लोकांनी पसंती दिली आहे. मंदा मंदार कमलाकर मुळीक यांना केवळ सोळा टक्के आणि रेवण सखाराम करंजकर यांना पंधरा टक्के आणि सुदू सुदीप कुमार बब्रुवान देवकर यांना पाच टक्के लोकांनी पसंती दिली आहे. भूषण करंजकर खूप मोठ्या फरकाने निवडून येण्याचा चान्सेस आहे इथं. भूषण करंजकर विजयी होतील असा आमचा सर्वेचा कौल आहे. आता महिला नगरसेवकाबद्दल बोलूया. इथं मात्र फार गडबड आहे. शाला शिव पवार, ताई सुभाष पवार, अनिता शंकर पवार. यामध्ये शाला शिव पवार यांना पंचेचाळीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे आणि ताई सुभाष पवार यांना पस्तीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे. अनिता शंकर पवार यांना वीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे. आता यामध्ये अनिता शंकर पवार किती मतदान घेतात यावर या दोघीचं विजयाचं गणित अवलंबून आहे. तरी पण आम्ही जनतेचा ज्यावेळेस कौल घेतला त्या कौलानुसार शाला शिव पवार ह्या विजयी होतील, थोड्याफार फरकाने विजयी होतील असा आमचा एक सर एक्झिट पोल आहे. आता नगराध्यक्षपदाबद्दल बोलूया. इथं तर सुनंदा शिवाजी कापसे यांनी सत्तर टक्के मतदान घेतलेलं आहे. सत्तर टक्के लोकांनी आम्ही जे जेवढं जेवढं लोकांचं सॅम्पल घेतलं तिथं आम्ही शंभर सव्वाशे लोकांचं सॅम्पल घेतलं, ते सत्तर टक्के लोक सत्तर लोक बोलले की सुनंदा शिवाजी कापसे यांना पसंती आहे. त्या खालोखाल आहेत रश्मी संजय मुंदडा बावीस टक्के, मीनाक्षी श्रीधर भवर हे चार टक्के नाममात्र आहेत. <clears throat> तर इथं सुनंदा शिवाजी कापसे यांनी भरपूर लीड घेतलेली आहे. हीच लीड पुढे त्यांना विजयासाठी कामी येईल असा आमच्या सर्वेक्षणाचा अंदाज आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जनतेतून नगराध्यक्ष निवडणुकीचा कोणाला कौल मिळाला? जनतेतून नगराध्यक्ष, प्रत्येक मतदाराला नगराध्यक्षाला एक मत करण्याचा अधिकार होता, त्यामुळे थेट नगराध्यक्ष हा जनतेतून होणार होता. उमेदवार होते सुनंदा शिवाजी कापसे, रश्मी संजय मुंदडा, मीनाक्षी श्रीधर भवर आणि इतर अपक्ष होते. तर आम्ही दहाही प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागावाईज आपल्याला नगराध्यक्षपदाची लीड सांगितली आहे, किती टक्के आहे, काय आहे. प्रत्येक प्रभाग एखादा एक पाच नंबर प्रभाग सोडला तर प्रत्येक वार्डामध्ये सौ सुनंदा शिवाजी कापसे यांना लीड आहे.
तर आमच्या म- सर्वेक्षणानुसार सौ सुनंदा शिवाजी कापसे ह्या नगराध्यक्ष कळंबच्या होणार. त्यांना सत्तावन्न पॉईंट चाळीस टक्के मतदारांनी कौल दिलेला आहे. कौल म्हणण्यापेक्षा एक पसंती दाखवली. आम्ही सर्वेक्षण केलेलं आहे. आम्ही जे सर्वेक्षण केलं त्यामध्ये सत्तावन्न पॉईंट चाळीस टक्के लोकांनी आम्हाला नगराध्यक्ष सुनंदा शिवाजी कापसे पाहिजेत म्हणले. रश्मी संजय मुंदडा यांना एकोणतीस पॉईंट नव्याण्णव म्हणजे तीस टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे. आणि मीनाक्षी श्रीधर भवर यांना बारा पॉईंट सत्तर म्हणजे जवळपास तेरा टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे. तर आमच्या एक्झिट पोलनुसार सौ सुनंदा शिवाजी कापसे ह्या कळंबच्या नगराध्यक्ष होणार असा आमचा एक्झिट पोल सांगतो. पण बघूया निकाल आल्यानंतर काय होतंय ते. निकाल तर येणं बाकी आहे अजून. हा एक्झिट पोल आहे, हा निकाल नाही. अजून एकदा बार बार सांगतोय, हा एक्झिट पोल आहे. कारण का एक्झिट पोल कसा काढला जातो, आम्ही अंदाजे लिहित नाही, आम्ही लोकांपर्यंत जातो, जातीनिहाय सर्वेक्षण करतो, व्यापाऱ्यांशी बोलतो, मजुराशी बोलतो, महिलाशी बोलतो, त्यांच्या समस्या जाणतो, त्याच्यावर हा आम्ही हा एक्झिट पोल काढलेला आहे. हा एक्झिट पोल कळंब शहरामध्ये पाच ते सात दिवस काम चाललं मित्रांनो. माझी आठ नऊ लोकं बारा तास प्रत्येक वार्डात जाऊन सर्वेक्षण करत होती. बॅक साईडला माझी पाच लोकांची टीम होती रिपोर्टसाठी. पाच दिवस काम करून भरपूर मेहनत करून हा सर्वेक्षण केलेला आहे. आपण पाहाल हीच अपेक्षा आहे. <clears throat> पूर्ण पहा आणि <clears throat> एवढंच. धन्यवाद. आपलं वेळ दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आता.